ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा येथे स्वर्गीय माधवीराजे शिंदे यांना आदरांजली. सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्ट कार्यालयातर्फे शोकसभा. जोतिबा येथील सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्ट कार्यालयातर्फे आज शनिवारी शोकसभा घेऊन केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे सरकार यांच्या मातोश्री माधवीराजे शिंदे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या मातोश्री स्वर्गीय राजमाता माधवीराजे शिंदे यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जोतिबा मंदिरातील श्रीदत्त मंदिराच्या परिसरात सदर शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी नेसरीकर शिंदे संस्थान प्रमुख संग्रामसिंह उर्फ जिवाजीराव शिंदे, किशोर शिंदे, प्रसन्न शिंदे, विक्रमसिंह जरग, उदय लाड, संजय साळुंके, गिरोलीचे पोलीस पाटील मोहन कदम उपस्थित होते. सभेमध्ये दिवंगत माधवीराजे शिंदे यांच्या प्रतिमेला पुष्पदल वाहण्यासोबतच 2 मिनिटे स्तब्धता पाळून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वर्गीय राजमाता श्रीमंत माधवीराजे शिंदे यांच्या आत्म्यास ईश्वरचरणी चिरशांती लाभो अशी प्रार्थना केली. शिंदे परिवाराला दुःखातून सावरण्याची ताकद ईश्वर देवो अशी मनोकामना व्यक्त केली. यावेळी सिंधिया देवस्थान ट्रस्ट ग्वालियर संस्थान ज्योतिबा कार्यालयाचे अधीक्षक अजित झुगर, पुरोहित बंडा उमराणे, रामदास काटकर, संदीप दादरणे, प्रल्हाद झुगर, तुषार झुगर, पोलीस अधिकारी मनोज कदम आदी उपस्थित होते. सभेमध्ये अन्य जोतिबा डोंगर येथील पुजारी मंडळींनीही समयोचित विचार व्यक्त करून स्वर्गीय राजमाता श्रीमंत माधवीराजे शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली.
जी महाराज यांच्या मातोश्री श्रीमंत माधवीराजे माधवरावजी सिंधिया यांचं जे नुकतंच दुःखद निधन झालेलं आहे, त्या धक्क्यातून शिंदे परिवार, महाराज साहेब व त्यांचे सर्व सहकारी तसेच वाडी रत्नागिरीतील सर्व भक्तमंडळ, पुजारी मंडळ यांनी आज यांनी दुःखातून सावरण्यासाठी श्री ज्योतिबा चरणी प्रार्थना केली. श्रीमंत माधवीराजे सिंधिया यांना आज श्रद्धांजली वाहून त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभावी व शिंदे परिवारास व संपूर्ण त्यांच्या सहयोगी परिवारास या दुःखातून सावरण्याची श्री केदारेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे. यासाठी वाडी रत्नागिरी येथे श्रीमंत माधवीराजे सिंधिया यांना श्रद्धांजली वाहण्याचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
अखेर शांती मंत्राने शोकसभेची सांगता झाली. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.